तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
भिंगार येथील सामाजिक प्रतिष्ठान ब्रेड ऑफ लाईफ म्हणजेच बोल फाउंडेशनच्या माध्यमातून शिक्षक दिनाच्या निमित्ताने 18 शिक्षकांचा कृतज्ञता दिन सोहळा व गौरव करण्यात आला. याप्रसंगी अहमदनगर शहरातील नामांकित चार्टर्ड अकाउंटंट माननीय अशोक गुर्जर व त्यांच्या पत्नी सौ माधुरी गुर्जर यांच्या प्रमुख उपस्थितीत भिंगार शहर परिसरातील शिक्षक व शिक्षिकांचा कृतज्ञता सोहळा सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन साजरा करण्यात आला. माननीय श्री गुर्जर यांनी संदेशाद्वारे आजच्या शिक्षकांनी बदलत्या काळानुसार विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, प्रगतीसाठी इंग्रजी भाषेचे व्यावहारिक कौशल्याचे ज्ञान देऊन योगाद्वारे मानसिक व शारीरिक सकारात्मक स्वास्थ्य निर्माण करून विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यासाठी आवाहन केलं. नागरदेवळे ग्रामपंचायतीच्या महिला सदस्य सौ सोनाली नंदकिशोर भंडारे यांनी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बोल फाउंडेशनच्या सचिव शोभा पाटोळे यांनी केलं. कार्यक्रमाची प्रस्तावना प्रतिष्ठानचे अध्यक्ष जोसेफ पाटोळे यांनी केली. याप्रसंगी संस्थेचे स्वयंसेवक आरती नितीन पाटोळे व अंतोन पाटोळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याप्रसंगी उपस्थित शिक्षक वृंदांपैकी श्री कारभारी आव्हाड सर, प्राध्यापक केवल कृष्ण कनोजिया, श्री सुभाष भारुड सर यांनी शिक्षक सन्मान सोहळ्याविषयी बोल फाउंडेशनचे आभार व्यक्त केले. प्रतिष्ठानच्या सचिव शोभा पाटोळे यांच्या वाढदिवस व शिक्षक दिनाचे औचित्य साधून नागरदेवळे बालवाडी क्रमांक 22च्या शिक्षिका सौ मंगला न्यूसे व सौ प्रमिला जाधव यांनी केक कापून हा दिवस साजरा केला. याप्रसंगी उपस्थितीत सत्कार मूर्ती शिक्षक वृंद रेणू गुलाटी, सौ भूपेंद्र कौर कंत्राडे, यशवंत कडूस, सुभाष भारुड, शरद पुंड, वृषाली थॉमस, पूर्ती मेहतानी, रोशनी मेहतानी, ट्रेझा रॉक, व्हिक्टोरिया सॉलोमन व संजय कुमार हजारे यांची उपस्थिती होती.
सेवानिवृत्त शिक्षकांनी असा कधीच विचार करू नये की आपण रिटायर झालो, 98 वर्षी रिटायर झाला तर त्याकडे भरपूर ताकद असते, भरपूर नॉलेज असतं, भरपूर एनर्जी असते आणि त्याचा उपयोग त्यांनी दिवसभर चांगले कामं करण्यामध्ये घालवा. योगासन, जसं योगासन, नामस्मरण या सगळ्या गोष्टी सकाळी का करायच्या? तर आपल्याला दिवस पडलेला आहे पुढचा आणि दिवसा एथिकल प्रॅक्टिस करा, एथिकली वागा, म्हणजे तुम्हाला हे 24 ताससुद्धा पुरणार नाही. प्रवीण दवणेंनी म्हटल्याप्रमाणे ज्याला 24 तास पुरत नाही तो तरुण आणि ज्याला 24 तास खायला उठतो तो म्हातारा. त्यामुळं आपण ह्या वेळेचा सदुपयोग करून घ्या, चांगल्या प्रकारे राहा, आपली तब्येत चांगली ठेवा, आपल्या नॉलेजचा उपयोग आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून कामं करत राहा. धन्यवाद.
बोल फाउंडेशनतर्फे आज 5 सप्टेंबर 1924 या रोजी शिक्षक दिन गौरव सोहळा आपण साजरा करीत आहोत आणि सर्वांचा प्रतिसाद अतिशय सुंदर होता. 18 शिक्षक होते, 3 प्रमुख पाहुणे होते आणि अतिशय सुंदररित्या हा कार्यक्रम आनंदाने उत्साहाने पार पडला. आजचा दिवस हा सन्मान सोहळा, कृतज्ञता सोहळा हे सर्वांनी जाणून शिक्षकाप्रती की जो आपल्याला घडवतो, देशाचं भावी नागरिक बनवतो, त्याच्याप्रती आपले आभार हे व्यक्त केलेच पाहिजेत आणि शिक्षकाच्या सेवेसारखं काम कोणतीही सेवा देत नाही. धन्यवाद.